मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की कापूस सोयाबीन अनुदान जे आहे ते पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच जिल्ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान पडलेलं आहे. स्टेप बाय स्टेप हे अनुदान जे आहे ते वाटप करण्यात येत आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की ह्या जिल्ह्याला आलं, आम्हाला आलं नाही, असं नाही. तर ज्या दिवशी डेट फिक्स केली आहे त्या दिवसापासून फक्त सुरुवात होते. त्याचा अर्थ असा नाही की आज तुम्हाला डेट सांगितली तर त्या दिवशी महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यामध्ये अनुदान वाटप होईल. तर मित्रांनो, असं नसतं. Step by step step by step ह्या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात आणि त्याच्यानुसारच जे आहे ते अनुदान वाटलं जातं. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही या अनुदानाविषयी याच्या आधीसुद्धा ही माहिती पाहिली होती की आपलं अनुदान जे आहे ते आपण कुठे चेक करायचं आहे किंवा कशा प्रकारे चेक करायचं आहे वगैरे वगैरे. तर आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे की ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंतही अनुदान आलं नाही, मग ते बऱ्याच जिल्ह्यामध्ये असं झालेलं आहे की त्या शेतकऱ्यांना काय झालं आहे की बाकीच्या शेतकऱ्यांना अनुदान आलं आहे पण त्या शेतकऱ्याला आलं नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी काय सूचना आहेत आणि काय करायचं याविषयी सविस्तर माहिती जी आहे ते महाराष्ट्र राज्याचं जे काही ऑफिशियल पोर्टल आहे त्यावरती कृषी मंत्र्याकडून सांगण्यात आलेली आहे. त्या माहितीविषयी आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं बघू शकता की गतवर्षी पिकांना मिळालेल्या कमी दराने नुकसान झालेल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी कारवाई केली होती आणि अर्थसहाय्य योजनेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृषीमंत्री मुंडे यांच्या हस्ते काय केलं होतं की ऑनलाईन पद्धतीने प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरणाची सुरुवात जी आहे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीतून करण्यात आली होती आणि याद्वारे एका क्लिकवरती सुमारे एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना च्या खात्यावर हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत जवळजवळ दोन हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी त्र्याण्णव लक्ष रुपये इतकी रक्कम जी आहे ते वाटप करण्यात आली होती. आणि दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख सातशे सत्त्याऐंशी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाने एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इतका निधी डी बी टी मार्फत जो आहे त्यांच्या लिंक्ड बँक अकाउंटवरती टाकण्यात आला होता. आणि त्यापैकी काय झालेलं आहे की एक एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लक्ष रुपये कापूस तर सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी छत्तीस लक्ष रुपयांची तरतूद केली होती. अनुदान स्वतंत्ररित्या वितरण करण्यासाठी महायुतीद्वारे एक स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे आणि हे अनुदान जे आहे एकदम पारदर्शक पद्धतीने शेतकऱ्यांना वाटप करायचं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचे सहमतीपत्रक, बँक खाते, आधार इत्यादी माहिती जमा करण्यात आली होती. आणि आज जवळपास एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना याद्वारे लाभ दिलेला आहे. आता या शेतकऱ्यांमध्ये बरेच असे काही शेतकरी आहेत की ज्यांना आधार व अन्य माहितीशी जशी जशी जुळणी होत राहील तसं तसं उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाईल.
आणि हे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न म्हणजेच की आधार लिंक बँक अकाउंटच्या माध्यमातून जे आहे ते डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येत आहे. यासाठी सर्वसाधारण शहाण्णव लाख खातेदारांपैकी अडुसष्ट लाख शेतकऱ्या खातेदारांनी आपले आधार संमती दिली आहे. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे शेहेचाळीस पॉईंट सदुसष्ट लाख आधार क्रमांक जुळलेत, तसेच त्यांची KYC करण्याची आवश्यकता नाही. मात्र या व्यतिरिक्त एकवीस पॉईंट अडुसष्ट लाख खातेदार यांना त्यांचे आधार ई KYC करणे आवश्यक आहे. त्यापैकी दोन पॉईंट तीस लाख खातेदार यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर ई KYC पूर्ण केलेली आहे. या व्यतिरिक्त अजूनसुद्धा एकोणीस लाख शेतकरी जे आहेत खातेदार ई KYC करण्यापासून वंचित आहेत आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांना जे आहे त्यांच्या अकाउंटवरती अजूनही अनुदान भेटलेलं नाही. तर आता KYC कुठं करायची, कशा प्रकारे करायची याची ही वेबसाईट आहे. आपण ऑलरेडी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत की KYC कुठं करायची, कोणी करायची, कुठल्या शेतकऱ्यांना याची गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टी. तर ही वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊया. आता ह्यावरती आपल्याला किती अनुदान येणार आहे, कशा प्रकारे चेक करायचे यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची तुम्हाला एकदा दाखवतो की बघू शकता. आता ही आपली प्लेलिस्ट आहे, इथं यामध्ये सांगितलं की तुम्ही अशा प्रकारे आपलं अनुदान चेक करू शकता. त्यानंतर इथं बघू शकता की इथं आपण KYC घरबसल्या कशी करणार आहेत तुम्ही. बऱ्याच प्रॉब्लेम येत होते KYCला, तर त्याचा सोल्युशन काय आहे या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तरीसुद्धा शेतकरी वेळोवेळी कमेंट करतात की KYC होत नाही, का अडचणी येते वगैरे वगैरे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल. अजूनही वेळ गेलेली नाही, शेतकऱ्यांनी लवकरात लवकर KYC करणं बंधनकारक आहे. आणि जरी तुमचं नमो शेतकरी पी एम किसानचे हप्ते येत असतील आणि अजूनही तुम्हाला जर अनुदान भेटलं नसेल तर एकदा त्या पोर्टलवरती जाऊन आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी टाकून पडताळणी करण्याला करण्यास काहीही हरकत नाही. उलटं तुम्हाला माहीत होईल की तुम्ही ओ टी पीद्वारे KYC झाली का नाही, किंवा झाली असेल तर तुम्हाला कुठल्या कुठल्या पिकाचं किती रक्कम जी आहे तुमच्या कुठल्या अकाउंटवरती जमा होणार आहे, ह्या गोष्टी तुम्हाला माहिती होतील. त्यामुळं त्या गोष्टी जी आहेत ते तुम्ही शेतकऱ्यांना स्वतः करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या या spotlight Marathi YouTube channel subscribe नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. तिथंसुद्धा बरेच शेतकरी जॉईन होत आहेत आणि आपापल्या वेगवेगळ्या समस्या मांडत आहेत. तिथं तुम्ही टाईप करू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते मांडू शकता. तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आणि एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.